पती आणि वडील दोन्ही नाहीत. आता माझा जो परवा मोठा व्हिडिओ अपलोड केला होता तुमच्या या विषयावर, तर या सर्व ताईंना जे काही या ताईंनी जे कमेंट्स केलेले आहेत, या ताईंना ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत eKYCबद्दल, त्या तुमच्या सर्व कमेंट्सला, तुमच्या सर्व प्रश्नांना आणि तुमच्या सर्व समस्यांवर मी उत्तरे सांगितली आहे, उपाय सांगितलेले आहेत आणि तुम्हाला सर्व त्याच्यावर पर्याय सांगितलेले आहे. आत्ताच मी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आज 8 वाजता. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही नसेल पाहिला तर लवकर जाऊन बघा. खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा. तुम्हाला सर्व eKYCवर सर्व समस्यांवर तुम्हाला उपाय मिळेल, उत्तरं मिळतील आणि लवकर eKYC पूर्ण करा, कारण की eKYC तुम्ही पूर्ण केली तरच तुम्हाला आता यापुढचे हप्ते मिळणार आहेत, नाहीतर नाही मिळणार.